Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत एटीएम फोडण्याचा प्रयत्न, दोघांवर गुन्हा दाखल. इचलकरंजीतील मलाबादे चौकातील इंडियन ओव्हरसीज बँकेच्या एटीएममध्ये दोन अज्ञात चोरट्यांनी घुसून मशीन फोडण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. या प्रकरणी विवेक कुमार विजय सिंग, वय 34 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दोघा अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास एटीएम सेंटरमध्ये प्रवेश करून मशीन तोडण्याचा प्रयत्न केला. या प्रकारात एटीएम मशीनचे अंदाजे 13,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. सध्या पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.